जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे 15 संकेत दिसतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जा की तुमच्या घरात देवाचा वास आहे. तर ती चिन्हे काय आहेत हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येकजण देवाला प्रसन्न करण्यासाठी बरेच प्रयत्न करतात. कोणी पूजा करत असतो, कोणी उपवास करत असतो, कोणी देवाच्या पुढे तुपाचा दिवा लावत असतो, तर कोणी तुळशीजवळ दिवा सकाळ संध्याकाळ लावत असतो. काही लोक हे करतात जेणेकरून देवाची आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारचे समस्या होऊ नये. आपण सर्वजण प्रयत्न करत असतो की आपल्यावर कोणतेही अनिष्ट येऊ नये, त्यासाठी आपण देवाची आराधना पूजा केल्याने आपल्यावर देव प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देत असतो. तर आपण येणारे संकटांना देवाने सांकेतिक रूपात दिलेले इशारे कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो की अप्रत्यक्ष. जेव्हा तो तुमच्या घरात राहतो तेव्हा त्याची उपस्थिती तुम्हाला काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करत असतात, परंतु तुमच्या काही चुकांमुळे किंवा काही घटनांमुळे, तुमच्या कर्मामुळे आपल्याला आपल्या घरात देव वास करत आहेत याची जाणीव होत नाही. कारण अनेक वेळा लोकांनी एकदा काही चुका करत असतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच त्याची जाणीव नसते आणि ते स्वतःच अपमान करून देवांना परत पाठवतात आणि म्हणे की मी रोज देवाची पूजा अर्चना करतो, पण तरीही देव मला का पावत नाही, का दिसत नाही किंवा मी केलेल्या कोणत्याही कार्यात मला यश का येत नाही. तर हे सर्व घडते हे तुमच्या कृतीमुळे. तुमचा देव तुमच्यावर रागवतो. म्हणून आज तुम्ही या व्हिडिओमध्ये कोणकोणते संकेत आहेत हे नीट जाणून घ्या, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आले होते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यातील पहिला संकेत आहे, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी म्हणजेच पहाटे 3 ते 5 या वेळेत शंख मंत्रांचा आवाज किंवा घंटींचा आवाज असे कोणते तरी तुम्हाला किंवा राम राम असे कोणतंही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे हे चिन्ह आहेत.
2. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, प्राणी, मांजर, गाय असे अन्य कोणी असेल आणि एखादा साधू जर तुमच्या दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार असे घडत असेल तर ते तुमच्या पूजेच्या वेळेत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो तुमच्या घरी रोज येत आहे. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा हे भैरोबाचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळीच गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. 3. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते, त्यामुळे कुठेही घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसले तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे काहीतरी घडते की आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करू नये यश मिळवले तर हे देवाचे कृपेचे लक्षण आहे. देव त्यांच्यावर प्रसन्न होतो, त्यांचे सर्व संकटापासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीवर आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. 4. धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. ज्या घरांमध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. 5.
सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमच्या ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊ लागली आणि आली आणि आपल्या वासराला दूध पाजत असेल, ज्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा कृपादृष्टी आहे, हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करतं की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. 6. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे देखील शुभ लक्षण आहे. देव तुमच्यावर दयाळू आहे आणि त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा. 7. जी व्यक्ती रात्री 3:20 अचानक उठते, त्यामुळे याला शिल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. असे संकेत आहेत की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांचे शक्ती जागृत होतात, ज्याला खूप काही सांगायचे आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे होत असाल तर रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो आणि तुमच्या मागणीनुसार तुम्हाला यश देतो. 8. एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ती देखील देवाची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत, ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते. त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकालाच देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण नसते, ज्यांची मनशांती असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे हे कळते, अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होते. जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो, अशा लोकांवर भगवंतांचा हात असतो तरच हे शक्य होते. 9. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल तर ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न पडले किंवा दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. 10. जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच सुगंध वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. तर कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्या अगरबत्तीचा कशाचाही सुगंध नाही, तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातूनच येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. हा वास देवी देवतांचा असतो, त्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतात आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमच्या हृदय पूर्णपणे मोहित करतो. 11. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुमच्या मनात त्यांच्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे म्हटले जाते की तुम्हाला कोणत्याही दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे ज्यामुळे तुम्ही ही वस्तू घेण्यापासून थांबलात. 12. खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. 13. शंखांचा आवाज शुभचिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्व असे स्थान आहे. इतकंच नाही तर शंखांचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यानंतर जेव्हा शंखांचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीच्या आगमन दर्शवते.
14. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्षाने घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. 15. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकर निघून जातील. अशा प्रकारचे सांकेतिक चिन्ह जर तुम्हाला दिसत असतील तर समजून जा, देव तुमच्यावर कृपा करणार आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.